गंगा, पण हे निर्मलाबाईनं बरोबर नाही केलं हो माय, बरोबर नाही केलं, पुरा कचरा करून टाकला आपला. हो ना माय शांताबाई, मला वाटलं नाही इतकी पडेल नी नीच सोच असेल म्हणून बाई तिची. मला वाटलं आहे थोडी लालची, पण मी म्हटलं बाई पोरगं चांगलं आहे प्रेम पोराले तर पोराच्या तोंडाइकडे पाहिलं माय आणि फसलं बाई आपण रिश्त्यात नाही. किती बाई मानवतारा झाला माय आपल्या तिथं. मला नाही वाटलं निर्मला एवढी लालची असेल म्हणून.
अरे शांतीला काय झालं? कोण बडबड करू राहिली? रागात दिसू राहिली ती. गेलती घरून तर मोठ्या उड्या मारून राहिली ती. प्रेमची सोयरी करून देतो आणि मस्त पोरगी आहे, अर्चनाले मस्त आहे. आणि काय झालं बा, काऊन नाराज आहे एवढी शांती? शांते, काय झालं बा? हा, तू तर सोयरी जोडायला गेलती, बातच आले हो तुम्ही जाऊन तर.
कायची सोरी कन कायचं काय हो माय गुलाचे बाबा, मला वाटलं नाही निर्मलाबाई एवढी तिथं असेल म्हणून.
अरे अरे अरे, कवाई हुकली का हो प्रेमची सोयरी?
अरे बाबू गुल्या, हुकीन तू कशी नाही हुकीन बापा, अशी तिथाल माय असली तर कायची हुकीन नाही सॉरी. मला वाटलं नाही हा लय मिठी छुरीसारखी बोलते निर्मलाबाई, पण अंदरून एवढी बदमाश असेल मला वाटलंच नाही.
केलं तरी काय निर्मलाबाई ना?
बापा काहीच माणूस की नाही बापा निर्मलाबाईले. हां, तिथं गेली आणि मोठं तोंड फाडून बसली. म्हणते अं, पोराला म्हणजे टू व्हीलर गाडी पाहिजे, मग पोराची गाडी खराब झाली म्हणे, कार घेऊन जात नाही ऑफिसले, तर गाडी पाहिजे म्हणे टू व्हीलर. ठीक आहे म्हणे, पोरीचा बाप राजी झाला बाप्पा. हां, आणि मग जईना लिस्ट लावली बापा, आठ ग्रॅमची अंगठी, पाच तोळ्याचा सोन्याचा गप, हां, आणि पोरीले म्हणे अखंड सौभाग्यवतीची पोत द्या म्हणे, तुमची तुम्ही सोनं चढवा म्हणे पोरीले अलग. हां, चार सोन्याच्या बांगड्या बापा बापा, बिंदियाचा सेट, नाकात मोठी नथ म्हणे पोरीच्या सोन्याची, हं, दहा ग्रॅमची का पाच ग्रॅमची म्हणे बापा. आणि पोराला अंगठी, अं, म्हणजे कुंकात अलग अंगठी, आणि जे मांडवा दा मांडवादारी करतात कुकू लावतात त्या अंगठी, दोर चालवर अंगठी. बापा बापा बापा, कम म्हटले का ते तर घाबरून गेले. ते पोरीच्या बापान हात जोडले, म्हणे ताई म्हणे तुम्हाला वाटते का म्हणे काही आमची परिस्थिती दिसते का म्हणे तुम्हाला द्या लायकीची? मी म्हणे बा गाडी घेऊन शकतो, देऊन घेऊन देऊ शकतो जवायले, आणि बा माई एवढी हैसियत आहे की दोन लाख रुपये देऊ शकतो, हां याच्यावर काही नाही म्हणे आपल्याजवळ. बापरे आत्या बाई, असं आहे का? पण तुम्ही अशा गलत प्रथेबद्दल बोलले काऊन नाही तिथं? हां, बोलले काऊन नाही तुम्ही? बाई आम्हाला बोलायचं कामच नाही पडलं माय. हां, ते पोरगी आहे ना अर्चू, तेच बोलली बाई. हां, म्हणे जा म्हणे तुम्ही घर रस्ता आहे म्हणे तुम्हाला. हां, मला काय म्हणे तुम्ही पैशात तर राहिले का म्हणे. हं, चांगली काढली माय निर्मलाची, निर्मलाच्या तोंडावर निरा अं, चढा नूर उडून गेलता. हां, हक्का बक्का झाली माय. पोरीनं म्हटलं म्हणे आम्हाला अशा नवऱ्याची आणि अशा लग्नाची मला काही आवश्यकता नाही आहे. मी माय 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 बापाच्या घरी म्हणे पडून राहिली म्हणजे जिंदगीभर तरी चालेल, पण हुंड्या प्रथेले मी बळी पडणार नाही. डायरेक्ट बोलली बाई पोरगी, सगळं पाहुण्याच्या तोंडात बोट पडले बाई. हां, पाय दिसायला पोरली अर्जुले अशी बोलली ना मा, काय सांगू तुले, मजा येऊन गेली. मग निर्मलाबाई जई बोले तर इले काय वाटलं, पण जई अर्जुन पक्ष घेतला मा अशी काढली ना सटकन. हर पोरीना बाई असंच बना, हिंमत दाखवायला पाहिजेत. हां, हिंमत जडा पोरीच्या जातीनं, नाही झालं लग्न चालते, हुंड्याला बळी पडणार नाही, हुंडा तर देणारच नाही. अरे वा, मला तर खूप छान वाटत आहे, एका मुलीने हा पक्ष घेतला. वा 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 वा, हा तारीफ आहे काबिल आहे अर्जू.
हो ना माय, आम्ही हक्का बक्का झालो बाई. हा, पोरगी अशी बोलली माय, लय चांगली पोरगी आहे हो. ज्याच्या घरात जाईन ना म्हटलं शिदी पोरगी आहे, पण इले हा सोन्याची कदर नाही आहे. कोयल्याच्या मागं लागू राहिली, पैसा पाहिजे पैसा पाहिजे. हा, पैसा घेऊन बी येईन सून इल्ला तिने घेऊन नाही निर्मिलेले. हा, ते पैशावाल्याची पोरगी राहीन का याच्या घरात नाही म्हटलं, तिचा रोप नाही झाडीन का ते इले समजून नाही राहिलं. कोणता भेटला म्हणते रिश्ता एक चांगला म्हणते, तर कार देऊ राहिलं म्हणते प्रेमले घेऊन एम बी ए करायला आहे. तिच्या पोराला घेऊन चालले जातील ते, मग ले समजीन, मग मसली बोंबलत घे ना दाबून मग.
बापा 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 शांती, एवढं झालं का वा? मग मला सांगितलं कोण नाही?
हो ना बाबा, तुम्हाला नाही आले बोललं असतं, तुम्ही आले असते ना सोरी झालीच असती. तुम्ही निर्मलाले बोलले असते ना, तिने ऐकलं असतं तुमचं. काही नाही ऐकत हो माहिती आहे, अगाऊ झालेली अगाऊ बाई आहे ते, कोणाचं नाही ऐकत.
कशी ना ऐकत ते मी पाहतो ना, निर्मलीले पाहतो मी. आमच्या समोरची मोठी झाली का ते आता माझ्यासमोर बोलते का ते?
बाबा जाऊ द्या बरं, आपल्याला काही करावं लागत नाही बाबा, त्यांच्या घरचं ते पाहत बसतील.
नाही नाही पोरी, बोलतो ना मी तिले, दोन शब्द सांगतो समजून, पैसे मागायला लागू नको मग आखरी मर्जी तिची. हं, ज्याचं चांगलं होत असेल बापा, आपला अपमान झाला तर चालते तिथं. बोलीन बोलीन काय बोलीन मला डबल बोलीन त्यांच्या संग मी, पण दोन चार गोष्टी समजून सांगायला पाहिजे. पोरगा किती मस्त आहे बापा तो प्रेम. अन तू म्हणतो बा या अर्जू नावाची पोरगी जबरदस्त पोरगी आहे म्हणते, जिंदगी सवरून जाईन पोराची. एखादी पैशावाली करीन बापा आणि त्याला ते बोटावर नाचीन, मग घुमीन घराचा धिंगाणा होईन त्यांच्या. हं, मी मी बोलतो ना, मी बोलतो तिच्या संग, म्हणतो बाई पैशाला नको पाहू, जिंदगीले पाय. हा जोडीदार हा पैशाने निवडा लागत नाही, साथ निभावला पाहिजे. हा जीवनभर साथ त्या पोराचा निभावला पाहिजे त्या पोरीनं. पैसा काय आहे व हाताचा मैल आहे, आज आहे उद्या नाही आहे. पैसा किती घेतला त्या पोरीच्या ऐकून राहणार आहे का? चाललं तर ते खर्च होतच तो. मग आता त्या लोकांकडून पैसे घेशील तर त्या टाईपचं लग्न नाही करशील तो, तुला पैसा लागत नाही का कवळ्या घेऊन लग्न करशील म्हणेन.
जाऊ दे ना माय, बोलू दे ना शांताबाई. हां, बाबा बोलतील त्याच्यावर परिणाम तरी पडेल काही ना काही. बाबा जास्त फोर्स नका करू त्या बाईले बाबा, अगाऊ आहे ते.
नाही नाही बा पोरी, थोडासा बोलतो फक्त मी, जास्त नाही बोलत बापा. चालला घरी मी, जास्त बोलली तर ते.
आई जाऊ द्या ना, हां आबाला जाऊ द्या. आबाच्या गोष्टी जर ऐकल्या तर मला ह्या पोरीला भेटायची खूप उत्सुकता होत आहे. एवढी छान बोलली म्हणते पोरगी आणि खूप चांगल्या स्वभावाची आहे. आणि प्रेम तर तुम्हाला माहीतच आहे किती शांत आहेत, हां किती सरळ स्वभावाचे आहेत प्रेम. त्यांच्या सौभाग्यात अशी पोरगी येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे बरं. हां जीवनसाथी सारख्याला सारखे भेटले तर रिश्ता टिकून राहते. मला वाटते की हे हा रिश्ता व्हायलाच पाहिजे. हां, बाबा आबा चालले ना, आबाच्या बोलण्याचा काही परिणाम झाला निर्मला आत्याबाईवर तर लय चांगलं होऊन जाईल. आता काय माहीत बाई, हां देवी मायला माहीत नाही, होऊन जावं रिश्ता हा. हं, मी तर हेच प्रार्थना करेन माता राणीले. हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? पा बापा सोयरीक झोलाचे कामं झाले माय चालू आता. आता पूस महिना खतम झाला, हं, आम्ही सोयरीकाच पाहू राहिलो आता. हं, तुम्हाला काय वाटते बापा, अर्जू पोरगी चांगली आहे का नाही? हं, नक्की कमेंट करून सांगा. हां तुम्हाला वाटते हा विवाह झाला पाहिजे का नाही तेही नक्की सांगा. हां झाला पाहिजे का नाही हा विवाह. हां आणि त्यासोबतच या चॅनलला आपले सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही व्हिडिओ पाहत आहे बा पण सबस्क्राईब नाही करत आहे, काय लागते हो सबस्क्राईब करायला? काहीच लागत नाही. हां फक्त तुमच्या आम्हाला साथची जरूरत आहे, म्हणजे आपलं हे चॅनल समोर गेलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बा. हां नक्की सबस्क्राईब करा बरं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग पाहू आता निर्मलाबाई काय करते तर. बाबा गेले समजवाले.
एक नंबरची बकवास पोरगी होती बकवास. हां, पहा ना किती चढ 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 बोलली. हां, याला मान सन्मान म्हणतात का? बरं झालं बाप्पा मा घरात नाही आली ते अवदेसा. हां, कशी बोलायला ती. पहिले माय बापाला खाल्लं, आम्हा आम्हाला खाल्लो असतो. हां, दलिंदर चौद्याची कशी काय भेटली काय माहीत बाप्पा. ह्या सगळे हे लिलाले लिलाले दाखवतो मी दणका. हां, आणि शांताबाई काय कम नाही आहे. शांताबाईचा काय हात होता काय माहीत नाही. पैसे गिसे घेतले सोयरी जोळ्याचे जोड्याचे. हां, भेगाऱ्याची पोरगी. हां, ते काही देऊ शकत नाही मायबाप. काय काढली मग पोरगी लग्नाची? हां, पहिलेच पोरगी पट्टी पडून ठेवली. जमलं तर जमलं, त्यांना वाटलं दोन लाखात नाही. हां, पोरगा केवढा सस्ता दिसू राहिला का माया? हां, दोन लाखात हं, देतो म्हणते, गाडी देतो, मोठा गोष्टी करू राहिला हो बाशकेल तोंड्या. हो ना मम्मी, एक नंबरचे बकवास लोक होते ते, एक नंबरचे बकवास. ते मुलगी बकवास. हां, बघ ना आलू वांग्याची भाजी केली. हां, त्याला माहीत नाही का किती स्टँडर्ड हा आपण. तर माझा भाऊ एम बी ए केलेला आहे माझ्या भावानी. हां, किती मोठे आहे जॉब आहे किती चांगला. हां, का आपण त्यांना असंच दिसलो का? ऐरे गैरे नत्तू खेरे. आलू वांग्याची चिरकी भाजी केली. बघ माझ्या तोंडाचं तिकीट अजून नाही गेलं. मोठे पैसे दिले ते दोन लाख. अवकात तर एक रुपये दिसली नाही मला त्यांची. हो माय, मी आता पहिलेच म्हटलं बाई ना तुला जाऊ नको म्हणून. जाऊ दे, दिले तर दिले जबान. आले होते जेवून गेले ते आपल्या घरून. तुला तर म्हटलं अमीर पोरगी आहे, अमीर पोरगी आहे म्हटलं. एकूण ती एक आहे माय बापाले काहीचीच कमी नाही आहे. हा, पोराला फोर व्हीलर गाडी देतील ते घेऊन, हिरोंडाई देतील घेऊन, आणि तेच ते नाही तर म्हटलं कॅश बी देतात आणि सोनाला नाही पोरीले भरपूर करतात. आणि हिच्यापेक्षा ही टाप पोरगी आहे दिशाले. हां, अशी आहे व तुला काय सांगू मी.
पुष्पाबाई, थांबा ना जराशा. आताच तर आलो आम्ही सोयरीक पाहू ना. एवढं मोठी सोयरीक हुकून गेली, अं, तोंडाला घास आला. हा, आम्ही क- कोणत्या सिच्युएशनमध्ये आहो आता? तुम्ही तुमचं काय लावून राहिले? हा, रिश्ता जोडू राहिले आताच्या आता. आलो नाही ना अजून आम्ही घरी. बस आपण घरी आलो बा. हा, आता उ- बसलोय नाही आम्ही. तुम्ही तर आल्याबरोबर बसले बा.
आता बापा भाऊजी, मी तुमचं हिताचं बोलवली बापा, मी काय गलत बोलवली का? मॅट हे नाही तर ते पोरगी पाय. हां, माया स सगळ्या चुलत्याची पोरगी आहे ना, एकच नंबर पोरगी आहे. हां, काहीच कमी नाही हो बापा, ढोंग नाहीत घरी निरा. तुम्ही चाला तसं एक बार नजर टाका. मम्मी, मी तर म्हणते लय चांगलं झालं त्या भिकाऱ्यांचा रिश्ता झाला नाही आपला. हां, तो माणूस बी काही चांगला नव्हता बरं. हां, गरीबाची गरीब म्हणून गरीब म्हणून ते पोरगी आपल्या मठ्ठे म्हणून दिली असती, जिंदगीभर तिने वाघ होत राहा, अशी गोष्ट होती माझी. बरं झालं मम्मी, तो हकून टाकला एकदम.
नाजुका, मंदा मंदात बोलू नको मोठ्यांच्या. ते मोठी झाली का तू? हा, मोठी झाली का ले? आम्ही आम्ही इथं बसला ना, तो मोठा भाऊ हाव, मी हाव. हा, तो अं, प्रेम आहे. तुझे काय काम आहे मधा मधा चबर चबर करायचं? लहान आहेत, लहान सारखी राहीन तू.
मुके बसा हो, मुके बसा. माझी पोरगी बरोबर बोलवली, बरोबर बोलली ते. तुम्ही तुम्ही मुके बसा.
मी तर मुकास हाव ना, किती वर्षापासून मुकास ठेवलं होता करून मले. हा, काही मला चालून तरी दे की माझी बोलती बंद झाली पाहिजे.
हो, टाईम आला ते चारून देईन तुम्हाला बी, काही चारून देईन तुम्हाला. तुम्ही बोलूच नका फक्त. माझ्या एकाही पोराच्या रिश्त्यात कोणी बोललं नाही पाहिजे म्हणतात नाही. मी जसं म्हणेन तसं माझ्या पोराचा रिश्ता होईन. हां, ते पोरगी किती वांडाई होती, किती आगाऊ होती, बदमाश होती, एक नंबरची बदमाश असेल ते लोफर चोद्याची पोरगी. हां, मला तर बिलकुल नाही आवडली. मग अपमान केला तिनं. हां, गैरत आहे का नाही अशा लोकांनी काय माहीत. शर्मा यायला पाहिजे अशा लोकांनी. हां, नालायक कोणी कडली अशी लोफर म्हणून तशी बोलली ना. इज्जतदार पोरी अशा बोलतच नाहीत, जशा वांडाई असतात ना त्याच बोलतात, लफडेबाज पोरी.
इनफ मम्मी, इनफ. काय बोलत आहे तू? कोणत्या पोरीजवळ कॅरेक्टर उंगली उचलली नाही पाहिजे. गैरत तर आपलीच नाही आहे. हां, आपण ते लायक नाही आहो, मी तसं समजतो. हा, ते पोरगी लय चांगली आहे. हा, गैरत आपल्यामध्ये नाही, शरम आपल्यामध्ये नाही, लाज आपल्याला नाही आहे. तू त्यांच्या इथं जाऊन असे सवालात करू राहिली की मले तुमच्या पूर्वी अखंड सौभाग्यवतीची पोत द्या. सोन्याचे भाव माहिती आहे का? काही न्यूज वगैरे वाचतं का, पाहत असतं का तू? सोन्याचे भाव काय आहे? आठ हजार रुपयाचं एक ग्राम सोनं आहे. तू म्हणतो अखंड सौभाग्यवतीची पोत द्या करून, अखंड पूर्ण सोन्याची. हां, म्हणजे काय त्याचे जोड द्या आणि चार सोन्याच्या बांगड्या द्या, हां, बिंद्याचा सेट द्या. काय काय मागू राहिली तू? डिमांड किती मोठ्या मोठ्या करू राहिली. ते साधारण लोक होते, माहीत आहे आपल्याला. आणि पहिली गोष्ट, साधारण असो का अमीर असो, हां, हे हुंडा प्रथा गलत आहे. आणि आपण तो तोंड फाडून बसली तिथं तू, आणि जसं तुझे शोभलं नाही हे. आणि त्या पोरीच्या कॅरेक्टर उंगल्या उचलू राहिली. ते पोरगी लय चांगली आहे, तिच्या लायक मी नाही आहे. मी असं समजतो की मी तिच्या लायक नाही आहे. ते पोरगी दिसायला सुंदर आहे, शिकलेली आहे, एज्युकेटेड आहे आणि तिची सोच चांगली आहे. समाजाला भिडणारी सोच आहे त्या पोरीची.
हो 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 मोठी चांगली आहे ते समाजाला भिडणारी. हां, समाजाला काय आहे, समाजात मी राहतो ना, मला सीधा सीधा म्हणणं की मला भिडणारी आहे ती पोरगी, मला टक्कर देणारी आहे म्हणून ते म्हणणं. मग मस्त तू डायरेक्ट हां पसंत आली म्हणते, पसंत आली म्हणते. हां, चढ चढ बोलू नको, असं बोलू नको तू, हां बोलू नको टाईम. मी तुला एम बी एले पैसे लावले म्हटलं बाबू, माया गोप तोडला होता म्या, आणि तरी तुला म्या एम बी ए का एम बी एलची फी भरली, किती तुला शिकवलं म्या.
मम्मी, मग याच्यात मोठी गोष्ट आहे कोणती? सगळ्यांचे कर्तव्य आहे ना. आता मला लेकरं होती, माझ्या बी कर्तव्य आहे माझ्या लेकरांचं शिक्षण करायचं, त्यांच्या पायावर त्यांना उभे करायचं. मग याच्यात काढायचं काय आहे? हं? जेवढे त्या पैसे लावले मला त्याच्यावर मी तुला कमवून देऊ राहिलो. हां, पगार हाती दिले किती मोठ्या, अजून काय पाहिजे?
पाय हो माय, पाय हो, पाय हो पुष्पा, हं, या पोरानं म्हटलं अं, चार पाच पगार मग हाती काही दिला नाही तर पाय पैसे काढू राहिला. हं, बायको आली नाही तर किती बदलायचे प्रयत्न बाई. पाय हो माय, खरंच या जागी एखादी पोरगी असती ना तर मला पुरली असती. मम्मी बरोबर बोलू राहिली, ते पोरगी काहीच चांगली नव्हती. हां, मला नाही आवडली ते पोरगी, तर लोकही नाही आवडले. चिरकी भाजी केली आलू वांग्याची, तेल नव्हतं भाजीत नाही, आणि काय देतील ते, काय दिलं नसतं, भिकारी आहेत ते एक नंबरचे.
नाजुका, तुला किती खेप म्हणावं, मधा मधात बोलू नको, चबर चबर करू राहिली. होय बरं तू रूममध्ये मधा मधात बदलत बोलत राहतं, चबलत राहतं, मधा मधात मोठ्या मोठ्या माणसांच्या मधात बोलू राहिली का? एवढी मोठी झाली का तू? तर होय तू, होय त्या रूममध्ये.
हम्म, मम्मी.
ऐकू येत नाही का नाजुका? तर होय तू रूममध्ये.
खबरदार मा पोरीला कोणी बोलत नाही का जाऊन नाजूकाले, मी सहीन करणार नाही मा पोरीला कोणी बोललं तर.
मग तिले संस्कार देणं, हां, त्या पोरीचे संस्कार कसे काढू राहिली? हां, ते पोरगी जे बोलली ते उचित बोलली. हे तू आपण आपल्या पोरीला काही संस्कार दिले का मम्मी? ते तर पहा पहिले. हा, कसे मोठ्या मोठ्यात बोलू राहिली, त्या लोकांचा पान उतारा करू राहिली, एवढ्या मोठ्या माणसाला ते काही बोलू राहिली. हा, चिरकी भाजी केली, हे केली, ते केली, असं अन्नाचा अनादर करते ती पोरगी. हिले नवऱ्याच्या घरी जाऊन काय शिक शिकव काय ते आपल्या दिधार काढते ना ते. आपल्या पोरा पोरीवर लक्ष द्यायचं नाही आपल्याला, फक्त दुसऱ्याच्या पोरीत खोटा काढायच्यात आपल्याला.
आई माय, लेच बोलले हो माय आज, ते भाऊजी तर लेच बोलले आज.
खरंच माय प्रेमची जे बायको होईन ना भाग्यशाली राहीन बाई. पक्ष तरी घेतात माय बायकोचा. आपले नवरे तर बस मायनं जसं म्हटलं तसेच गुंडाला गांडर करतात आपल्याला. बाबू शांत व्हाय, शांत व्हाय. माय संग असं बोलू नाही. माय आहे हां, तुला जन्म दिला तिनं, तिला पुरा अधिकार आहे तुझ्याबद्दल सोचायचा.
मावशी, मी कुठे नाही म्हणून राहिलो? मी नाही म्हणून राहिलो का? माझी आई आहे, ते माय गलत नाही सोचीन, पण आई आज गलत दिशेनं आहे तर म्हणून मी आईच्या ऐकून नाही बोलू राहिलो. मी आई संग काही अशा उच्या आवाजात बोलत नसतो.
हां मग आज तर बोलू राहिला ना. आज पाय ते पोरगी फक्त आपण ते पाहायला गेलो आणि ते पक्क्या पक्का करणार होतं. आता तू पाय आज त्या पोरीचा एवढा पक्ष घेऊन राहिला. बरं झालं ती बायको नाही झाली. ते बायको झाली असती तर काय केलं असं काय माहित. अरे बाबू राहू दे, तिच्यापेक्षा खूपसूरत पोरगी आहे माझ्याजवळ. अमीर घराणा आहे ले. हां, राजा बनवून राहशील तर राजा जवाई अशा तुले वरच झेलतीन ते. दोन भाऊ आहेत बापा. हां, I T I T engineer आहेत दोन्ही भाऊ. हां, पोरीनं बी I T केलेला आहे. हां, काहीची कमी आहे त्यांच्या घरी म्हटलं बापा. तीन तीन मारुती कार आहे, मोठा बंगला आहे. त्यांना फक्त असा सुंदर त्यासारखा पोरगा एम बी ए केलेला किंवा I T केलेला पाहिजे होता. हां, असा पाचात म्हणजे पाचात आहे बापा सगळे लोक ते. पाचही बोटत घीमध्ये राहतील.
मला काही जरूरत नाही आहे मावशी ह्या पाची बोटं घिमे टाकायची. मी कमवायले स्वतंत्र हाव आणि एवढा सक्षम हाव की मी कमवू शकतो आणि मी काही करू शकतो. मला त्या पैशाची आज दाखवू नको खोट्यावाल्या. हं? आणि ते बेजती जिंदगी मला नाही पाहिजे. मला काही जरूरत नाही आहे. म्हणजे तिचे दोन्ही भावाचे तू दाखवलेली पगार आम्हाला, I T engineer आहे, बाप असा आहे, एवढं मोठं घर आहे, ते माया काय कामाचं? म्हणजे मला नांदायला जायचं आहे का त्यांच्या घरी? का माझ्या घरीच कोणत्या पोरी नांदायला यायचं आहे?
नाही नाही बाबू, असं नसते. हां, कसं थोडा सपोर्टही पाहिजे जिंदगीले.
मला काही सपोर्टची जरूरत नाही आहे. मी सक्षम आहो स्वतः पायावर. हा, मी करीन तर ते अर्चनासहच लग्न करीन, नाही तर मी करीनच नाही. माझ्यासाठी कोणती पोरगी पाहू नका. मला ते पोरगी पसंत आहे आणि मी अर्चू संगच लग्न करीन. आणि सगळे लोक हे कान खोलून ऐकून घ्या.
हां हां जाय जाय जाय, लाग त्यांच्या पाया आणि त्या पोरीच्या पाय धू आणि पाया पण त्या पोरीच्या द्या म्हणा मला पोरगी. हां, मी होऊ देत नाही ते लग्न. ते पोरगी ते म्हणजे करूच देत नाही काही झालं तर. पाय हो पुष्पाबाई, फालतूच गेली बाई ना मी तिच्या घरी. हां, काही ते चारलं माय माझ्या पोराले सांग. हं? म्हटलं मोहिनी दिली बाई पोराच्या नावाची उतरवली मोहिनी. हां, काळा जादू केला बाई काहीतरी, म्हणजे कर्नाटक बी आहेत बाई ते. घे हो माय.